Guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel. तुमचं स्वागत आहे. तर सकाळ झालं की सॅमी शेट बघा कसा गाडी देतो. हे बघा, गाडी द्यावाला बी लागलेस.
बाबा बाबा माकलेली आवरी तसे ग शिरमिटचे.
मा
तर चला, भरपूर दिवसानंतर एक ग्रेट भेट झालेली आहे आपली. तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, तुषार भाऊ, आदेश भाऊ, आदेश कसा, बरं आहे का? रुपांश, अरे काय
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel. तुमचं स्वागत आहे. तर सकाळ झालं की सॅमी शेट बघा कसा गाडी देतो. हे बघा, गाडी द्यावाला बी लागलेस.
बाबा बाबा माकलेली आवरी तसे ग शिरमिटचे
मा डब्यांशी आणलेली गाडी.
नका शिरमिटचे कंपनीची आणलेली, कारण की गाईज ना ज्या दिवशी गेलेलो पुण्याला आणि लगेच दुसऱ्या दिवशी गाडी गेली लगेच नाशिकला.
मा
गाडी माकलेली आवरी बेकार ना, काय सांगू तुम्हाला, लय लय बेकार माकलेली, लय बेकार.
मा लयच मागल्या आली बी वरती टप्पाव किती मागली सर वरती टप्पाव वरती
अरे बी हा टपावर ना मागे किती माकलेली, इकडचं दाखव ना किती माकली ती.
कुठं?
हे साईडला ही इकडे धावली, इकडे दाखव तर धावलेली.
ही बघा, ही बघा, आत्ताशी धावली. नंबर प्लेट चेंजच केले. इथं बघा कवरी मागले अजून. तुमची गाडी अशी नका देऊ हा का.
हम्म त्यांची गाडी अशी नाही ठेवणार, ते नको टेन्शन घे. आपली गाडी पण कान्या सर्व्हिस सेंटरला धावलेली, मयुरीची, इथं मयुरीच्या सर्व्हिस सेंटरवर मस्त लगेच तर माकली ती.
चला मग काही ना मग काही पाहिजे केला चालू हा का. कसं आता काय एका नाही वरचं पाणी या एका बोनत ना
हा बोनट कवरी माकली माझी लाल परी बाबा, वळखत बी नव्हती.
टेन्शन जरा नल पडला. आता बघ किती मागली बाबा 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 नीचे मागली झाली ना मागली.
हम्म बघ आता कशी दिसते बघ गाडी, आता माकली बघ केवढी.
आता चांगली दिसायला बघा तुम्ही, आता बघत राहा.
हा दुखलं
हा दुखली ना.
मग
मी मी करू का मला
इकडे बघ, नको तू नको तू माती बी नाही निघणार तुझी अजून, ते आवडे दाबले माती.
कुठं सगळीकडच
मग इकडे बघ माती बघ किती चिटकून राहिली तिला,
बाबा लयच
सगळी काली काली दिसतय.
मग लाल परी म्हणजे ब्लॅक परी तर
ब्लॅक परी करू का हिला,
अरे बाबा नको
अजून एक वर्ष न झाला मग काय लाल परीला ब्लॅक परी करतो मग.
का. हे बघ इथं बी मागली जे, हे बघ.
हा का जरा मोबाईल ठेवला तर पाईप. चला सकाळी सकाळी गाडी धुवत होतो, रुपांशाला मोबाईल घेऊन डायरेक्ट ब्लॉग चालू केला आणि बरा झाला ब्लॉग चालू केला त्याने, कारण की असं पण काय आज माझं मन नव्हता का ब्लॉग बनवावा म्हणून. तर तो बोलला मला की मला माझा ब्लॉग बनवायचा आहे, तर तो बोलतो मीच चालू करतो. मी बोललो ठीक आहे कर तू चालू.
तर सर्वप्रथम पहिला मी माझ्या आत्याला पहिला मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो, कारण की काल मी गेलो होतो नाशिकला, मला फोन आला होता पण मी बाहेर होतो, त्यामुळे मला काय काल मैतावर जायला भेटला नाही. मी आता जाऊन आलो, पुन आपला पुंजावणीला जाऊन आलो देवीच्या पाड्यामध्ये. माझ्या आत्या आहे, आत्याची वय म्हणजे जावस जावसच बोलताना आपली आमच्या भाषेत जावस ऑफ झाले काल, तर तिथे जाऊन आलो मी. माझ्या इन्स्टा यूट्यूब यूट्यूब फॅमिलीकडून पण माझ्या आत्याला भावपूर्ण श्रद्धांजली देतो. तर चला आता मी चाललो एका ठिकाणी, मला भरपूर फोन फोन आल्यात आणि कुठे चाललो ते सांगतो तुम्हाला. आता चाललोय पम्मी गुरुकडे, कारण की मी दर्शनाला जातो, दर्शन घेतो आणि निघतो. तर तिथे भरपूर जण पोहोचल्यात, का बोलते काहीतरी एकशे एक्कावन्न का बावन्न काहीतरी असे नंबर सांगितले, तेवढा नंबर लागला तर त्या जातो मी. म्हणजे गेल्याच्या नंतर कसं माझ्या वलकीवर फटाफट थोडे थोडे नंबर तरी होतील, तर जाऊन येतो मी. कारण की कधीही कोणाचा पण चांगला करायचा. आणि मी हा खरंच खूप जणांचे फोन्स वगैरे येतात मला की कुठे ॲड्रेस आहे का, मी सर्वांना ॲड्रेस वगैरे सांगतो की जा तुम्ही नक्की बघा. मी असं नाही सांगू शकत की नका जाऊ, सर्वजणच जा, प्रत्येकाचं काम होईल. विश्वास ठेवा, विश्वास ठेवल्याच्या नंतर प्रत्येकाचं काम होतं. आज माझ्यावरती खूप मोठे मोठे संकट येतात, कारण की आज मी पण कुठून तरी बाहेर निघतो, कारण की मला पण समजतात. आता खोटा सांगायचं झालं तरी बघा, हा इथे नल आहे, इथे धागा निंबू पडतात. आणि तुम्हाला मी रस्ता पण दाखवतो, मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं तर माझी जिथे गाडी येते ना तिथे शिन निंबू आणून टाकतात. काय गरज आहे का, काय गरज आहे? आणि तुम्हाला खरं सांगतो, आणि जेव्हा मला ना रात्री झोपेमध्ये ना असं बेकार त्रास होतो ना, खरंच जाम कधी कधी ना असं इच्छा पण नाही होत ब्लॉग बनवायची. मग शेवटी कसं माझं पोट पाणीच याच्यावरती ब्लॉगवरती, कारण की बाहेर मी कुठे जॉबला नाही जात, काय नाही. आज जी पण माझी इन्कम आहे ती सोशल मीडियात पूर्ण माझी इन्कम आहे. का असं पण नाही का मी जमीन विकले, जमिनीच्या पैशावरती मी उड्या मारतोय, असं पण नाही आहे. हा विकेन जमीन, पण मी माझी जी सोशल मीडिया आहे ती कधी सोडणार नाही. आज त्यांच्यामुळे मी आज एवढा मोठा झालो, आज सर्व गोष्टी माझ्याकडे येतात आणि सर्व भेटतं मला, का असं नाही की नाही. मी एवढे एन्जॉय करतो ना की भरपूर. आज मी तुम्हाला खरं सांगू का, आज जी माझ्याकडे जी लाल परी आहे, माझी जी स्विफ्ट आहे, ही माझ्या स्वतःच्या पैशाची, माझ्या स्वतःच्या पैशाची मी मेहनत केली आणि मेहनतीवरती ही गाडी घेतली. का असं पण नाही का याच्याकडून त्याच्याकडून नाही, फक्त काय आहे गाडी मी माझ्या नावावर नाही, माझा सिव्हिल खराब आहे. जेव्हा मी रिक्षा चालवायचो तेव्हा मी काय केलेलं माहिती आहे का, मला माहिती नव्हतं सिव्हिल खराब म्हणजे काय असते आणि काय. ही गाडी फक्त मी दुसऱ्याच्या नावावर घेतल्यात आणि बाकी गाडीला पूर्ण पैसे माझे हप्ते वगैरे पूर्ण सर्व मी तारीख यायच्या दहा पंधरा दिवस अगोदरच पाठवतो. कारण की मी भरपूर जणांच्या कमेंट बघतो ना की बिन फुकट काय ना काय माझी बदनामी करत असतात. कारण की किती कोणी किती ग्रुप बनवू दे, मला काय फरक पडत नाही. वन मॅन शो पहिल्यापासून आलो आणि आता पण वन मॅन शोच आहे, म्हणून सर्वांना आपण भारीच पडतो. तर चला करा माझ्याबद्दल किती घाण कमेंट करायचे तेवढ्या मला काय फरक पडत नाही. मन साफ ठेवायचं, मन साफ असल्याने सर्व चांगला होतं. तर चला, भरपूर दिवसानंतर एक ग्रेट भेट झालेली आहे आपली. तुम्हाला सर्वांनाच माहित आहे तुषार भाऊ, आदेश भाऊ, आदेश कसा बरं आहे का? रुपांश, अरे काय गुरु विसरलं वाटतं तुम्हाला रुपांश. हा मोठा झाला ना. ए रुपांश, जायचं आपल्याला. हा दादा विचार कुठे जायचा? मंदिरावर आलता ना, विसरला वाटतंय. हा अरे हा ग.
तुला शोधत होतो मी कधी. हो, आता तुला कॉलच करणार होतो मी.
हा ना, हा, आपल्या गणपतीना घरी आलता.
बोलो ब्लॉग
आपले
हो, मग काय शॉपिंग केली का नाही तुम्ही?
काय नाही, शॉपिंग वॉच बघा होतो तो.
मग जरा मस्त. भरपूर दिवसानंतर भेट झालेली आहे आणि आता आपण एक नक्कीच तो ब्लॉग बनवू. कुठला माहिती आहे का? तो तिकडे फिरायला गेलतो आपण. तुला बी नेन, याला पण न्याव.
हा गे.
तू बघ तो लोकेशन जबरदस्त. तुला म्हणजे फार्मा या काय बोलतात त्याला, सगळी जुनी राजांची घरा, सगळी जुनी राजांची.
कुठल्या साईडला तो? हा गे.
खतरनाक.
म्हणजे आपली पट्ट्यानच आहे.
हो, जायचं आपल्याला.
चालेल जे बरा.
तर चला आता आम्ही गपचूप गपचूप केली मॉल मध्ये, कोणाला माहित नाही. अंडी भांडी फुटली सगळी.
<laughs>
रोज रोज वरती यांचा मॉल मध्ये ना रुपांश?
के काम बरोबर. रुपांश खावायला नेणार आता.
हा?
रुपांश खायला नेणार. रुपांश नेशील ना खायला?
तू खावाच मग रोजच्या आम्ही खाऊ
कला चल ना. ग ग
रोजच्या आम्ही खाऊ आता
कवा कवा खावाला रोजची तुनी तुनी कवा खावाला? इकडे जा बघ.
आम्ही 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 खातो.
कवा कवा सांग. हो मग सांग ना कवा खावाला मग.
ते दिसते.
आणि मिनी मा पल्यान का आणलेला मग?
हा तो आऊसाच आऊसाच नाही
क आणलेला, क आणलेला मिनी क आवसा क आणलेला पण. हा कला तापारे कला. हा पला तर कला आता बोल ना कला पला तर.
खेत्या.